नमस्कार मैत्रिणींनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ती असेल सोबत तर जीवन आपले सुवर्ण, ती असेल सोबत तर जीवन आपले सुवर्ण, ती नसेल सोबत तर जीवन आपले अपूर्ण. तिच्यामुळेच आपल्या घराला आहे घरपण, तिच्या विना सुने सारे जीवन. आजचा दिवस जितका महिलांसाठी खास आहे तितकाच तो संपूर्ण मानव समाजासाठीही खास आहे. कारण स्त्री एक मार्गदर्शक आहे, स्त्री एक समर्थक आहे, स्त्री प्रेरणादायी व्यक्ती आहे. ती आपल्या आयुष्यात कधी आई म्हणून, कधी बहीण म्हणून, कधी मैत्रीण म्हणून, तर कधी जीवनसाथी म्हणून असते. तिच्या प्रत्येक भूमिकेचा आदर करायला हवा. स्त्री म्हणजे त्याग, स्त्री म्हणजे प्रेम, स्त्री म्हणजे कणखरपणा आणि स्त्री म्हणजे प्रेरणा. अनादी काळापासून स्त्रीने आपल्या कर्तृत्वाने, त्यागाने, प्रेमाने जगाला नवीन दिशा दिली आहे. अशा स्त्री शक्तीचा, स्त्री कर्तृत्वाचा गौरव करण्याचा, तिला सलाम करण्याचा आजचा दिवस. म्हणूनच म्हणते, विधात्याची नवनिर्माणाची कलाकृती तू, एक दिवस तरी स्वतःच्या अस्तित्वाचा साजरा कर तू. मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या कार्यकर्तृत्वाने सर्व दिशा पादाक्रांत कराव्यात या तुम्हा सर्वांना आजच्या महिला दिनी शुभेच्छा. पण मैत्रिणींनो, महिला मुक्तीची भाषा फक्त आजच्यापुरती नको. महिला मुक्तीची भाषा फक्त आजच्यापुरती नको. तुझा उत्सव म्हणून फक्त आजच आरती नको. ओठातला आणि पोटातला तुझा आवाज जन्माला घाल, ओठातला आणि पोटातला तुझा आवाज जन्माला घाल. प्रत्यक्ष काळही बदलेल मग नव्या युगाची चाल, नव्या युगाची चाल. पुनश्च एकदा तुम्हा सर्व भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त रहा, स्वस्थ रहा, स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.